स्वरा, झालं का नाही?
हा.
उरकलं का नाही? होय ग.
गाडी.
हा हा बघा आमचं काय चाललंय स्वराचं आज अभ्यासाचं टायमिंग दुपारच्या बारा एक वाजता आली, एक वाजता आली असं मला वाटतं.
नाही, एवढं लगेच
एक वाजून गेली. हो काय खरं ते सांगतोय, तुझा अजून स्वयंपाक होतो या.
स्वयंपाक काय करायचा बाई? हा ह्याचा स्वयंपाक आहे त्यांना काय काल बकरे हे सगळं पदार्थ लागतं तर बनवायला अजून राहिले तरी.
हा. काय सगळं लागतं तर?
आमटी बनवायची, भात भात आमटीला फोडणी द्यायची, पुरण शिजवायचं, गुळवणी करायची, पापड तळायचे ते या.
हा. कधी जेवण झाले हो?
हो, जेवण झाले. आता करायचं लगेच ना.
गरमागरम खाय कसं भारी वाटतं. आमटी बघा, म्हणलं का ना तुम्हाला मिरची आमटी होणार आहे.
येळवणीची आमटी.
हा, येळवणीची आमटी मिरची घालून एकच नंबर.
मिरची हा. चाललेत बघा इथं पोळ्या मस्तपैकी अशा लाटायच्या.
कशी लाटायच्या?
अशा.
हा, कसं काय होईल?
अशा हल अशा हलक्या हलक्या अंगाला लाटायच्या असते ते पोळ्या अशा.
हलक्या हलक्या अंगाने होईल.
अशा. हा.
लागा उरका लवकर लागा, पोटाचा पार तिडा पडलाय लागा.
झालं. नाही, आता झालं की पापड लाटलं की पापड लाटायचं म्हणते.
हा
पापड तळलं की झालंच.
स्वरा मही म्हणती पापड लाटायचं झालं की. हा.
बघ की पप्पा कसं करत ते मला चिडावत या. हो, म्हणत की मम्मीला पोळ्याच येत नाही त्या.
आणि नाही नाही चिडवत नाही. हा, ते उरकाच उरका सकाळी लवकर उरका घेतलं नाही, एवढं उशीर झाला, कधी जायचं तुम्ही व्यवसायाला?
जाया जाता त्याला काय दिवस आहे की आपला तरी.
चार वाजता होई.
चार वाजता कशाला, आता गेलं तरी
होय.
एवढ्या लवकर नाही त्या बाया कुणाच्या घरचं उरागतं, प्रत्येकाच्या घरी काम असतं.
हा, उरकून जायचं मग.
आता जायचंच आहे ते पण.
सकाळी लय घाई केली आणि गॅप लय मोठा टाकला, दोन तीन तासाचा गॅप, दोन तासाच डायरेक्ट पोळ्या लाटायला एवढा गॅप.
हो. कशाला मग काय? दुसरं दुसरं काम नाही बे.
मग जेवायचं कधी? हा?
सकाळी नाश्ता केलाय का?
सकाळ काय ग सकाळी नाश्त्याला केलं तो?
बटरन नाही खाल्ला.
आ, लागा तुम्ही लागायला बाया लय पुढच्या लागा तुम्ही बरं का.
आता केला नाही बे म्हणायचं नाही म्हणा केला आहे का नाही स्वरा? कशा आहे पोळी?
मोठी झाली पाहिजे कशी, आणि महत्वाचं म्हणजे फुगली पाहिजे.
ठीक आहे.
एवढं करून केलं पण फुगली पाहिजे, कळलं का? हाय का नाही स्वरा? स्वरा जेवायचं का आपण? जाऊन दे, पापड कधी होतल ता होतल, आपलं जेवण करून घे.
नाही तळते की पापड.
बरं जाऊन दे, आपल्या दोघांना दोन ताटल्या जा. झालंय सगळं, आमटी बी झाली या, गुळवणी झाली या, पुरण बी शिजलं या.
हा, पुरण शिजलं. इकडं बघा तुमचा व्यायाम पडत चाल तोंडावर.
काय चाललंय तुझं ग? काय तशी करती या? तोंडावर पडायचंय खाली. काय असती या?
उरकल का चला?
झाली की एवढी केली की झालीच. पापड तळून देते तुम्हाला लगेच.
एवढी केली की?
पापड नकोय तळाय.
नाही नाही, किती केलं?
चार पाच झाले की पोळ्या, आपण पापड नकोय तळाय.
नाही ठेव की तुझी हिशोबान ते तो जायचं असेल तर उरकायचं असेल तर. आणि राहिलेलं
संध्याकाळ गरमागरम.
तो कसं वय
हो आता खाया पुरतं तुम्हाला.
म्हणजे तुला जायचंय म्हणजे उशीर झालाय तुला.
उशीर बी संध्याकाळ परत ग- गरम गरम खायला भारी वाटेल पोळ्या.
कुठं बरं ते जाऊन दे. कुठं जाणार आहे व्यवसाय सांगती?
आता काय कुठं जायचं बायांबरोबर, कुठं जातील तिकडं. आता माझ्या एकटीच्या मनावर आहे का?
जिकडं वाट पडेल तिकडं होय.
हा जायचं एकटीनं कुठे बी आपलं.
होय मग काय तुमचं लगा मजा आहे तशी तुमची.
हम्म. मग काय
दिवस आज दिवस ह्यांचा आहे, काय करता, आपला दिवस आहे का?
नाही ना.
सर आणखी दोन ताट ग आण दोघं ताट दोन ताटान
धर. स्वर आणायची आणि तुम्ही जेवायचं आणि
दिसान आमटीला गुळवणीला आमटीला या कोणा कोणाच्या पोळ्या आहेत सांगा बरं का, नक्की कमेंट करून सांगा.
सर दिशाने की पप्पाला एक.
आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आहे का नाही ग?
मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हा
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
बघ आता.
आमच्या कारभाऱ्याला सांगा भांडू नका म्हणून.
हो नाही, आज तिळगुळ घ्यायचं ते लय लय जण तिळगुळ घेणार आहे आज मी, कारण माझं लय माझ्या संग लय जणांच वाकड आलेलं आहे, त्यामुळे आज मी सरळ करणार आहे. काय ग, का नाही करायचं सरळ?
मग काय काय तिळगुळ घेऊन कोण माणसं गोड बोलते ती का?
असं बी असतं होय.
मग काय ती म्हण आहे नुसती आपली, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
<laughs>
भांडाय ती भांडते तीच.
असं आहे होय. जाणते आजचा दिवस चांगला आहे महत्वाचा.
मग काय शुभ दिवस आहे सर्वांसाठी.
तू माझ्या संग चांगली राहा, नाहीतर हाय आपलं कसं आहे.
हो घ्या तुम्हाला जेवाय भात आमटी गोणी पोळी पापड कुरवडी.
हम्म
तळूस तर थांब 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 म्हणते तर थांबताय का तुम्ही आता लगेच तळ.
हम्म हम्म. चालतंय मग या पोळ्या खायला मस्तपैकी.
या सर्वांनी पोळ्या खायला गरमागरम
पोळ्याच खायला बोलावतोय की मी, काय दुसरं खायला बोलावतोय का?
पोळ्याच की मग.
आपले जाऊन दे, आपल्या दोघांचा व्हिडिओ आहे तर आहे का नाही?
हा, हा.
ताई साहेबांना दादा साहेबांना किती आवडतं तर काय माहित नाही.
आज बघा येळवणीची आमटी मस्त केली हिरव्या मिरच्याची आणखी.
बायकोले खुश आहे, जेवण जमटी केली म्हणून लईच आनंद झालाय, जगा गळाच आनंद झालाय.
तुम्हाला लय आवडती हो. तुम्हाला आवडते की नाही पण येळवणी सांगा की. आता म्हणलं असता नाही तर म्हणलं असता दुसरं काय असतं तर म्हणलं असता की अरे आपला मसाला आहे मसाल्याचं कर की असं म्हणलं असतं.
काय
पण आज येळवणीची आमटी म्हणलं हिरव्या मिरचीचं कर.
जेवण आमटी खायला प्यायला चांगलं
हा तेच की, नाही तर लगेच म्हणलं असता अगं आपला मसाला काल बनवून आणलाय की ताजा ताजा कर.
असं बी आहे होई.
मग काय
नाही ना, ती रेग्युलरची भाजी होतीच की ग.
त्यामुळे तुम्हाला आवडते का नाही येळवणीची आमटी लय?
हम्म मलाच आवडती हो, तुम्हाला नाही आवडत.
आवडते की आम्हाला.
नाही तुम्हाला कुठली आवडती तेव्हा? नाही का आवडत?
आहे का नाही ताई ग? पप्पाला लय आवडते हा.
नाही का आवडत? गोल गोल झाली पाहिजे आणि अशी फुगली पाहिजे.
हम्म. हो टमकी सारखी
बघ कशी फुगती आहे पोळी. आता पोळी फुगती कशी बघूया आपण. जेवाय घेणार आहे मी आता, पण बघू आता का वाढते पापड तिचं होणार आहे तर.
पापड.
हा झाला कच्चा पापड पक्का पापड.
होय का कारभारी?
हा.
संक्रांतीला तू गेल्या वर्षी कुठे गेलती?
तिथंच गेलती.
आणि त्याच्या गेल्या वर्षी?
त्याच्या गेल्या वर्षी गेलती माहेराला.
होय, लगा तुझं लय लाड झाला का.
हम्म. मग काय.
लग्न आपल्या किती वर्ष झाली?
दहा.
आणि ते तर तू बाहेर जाती.
मग काय तर नको जायला, तिकडंच आपलं बरं असतं तिथल्यापेक्षा. इथं नुसतं बायाच ताळमेळ, एक इकडं जाते तर एक इकडं जाते, तिकडं गेल्यास बरं असतं.
आपणच ताळमेळ बसवायचा कसं, एका लुगड्यात दोन फुगाड्या.
कुणाचं बसावं. हम्म. काही बी म्हणावं, त्या म्हणीचा अर्थ तर जुळवत जावाय.
तसं नसतं, आपण मिळ बसवायचा असतो तुझ्या या कारभारी बायको. आज पोळी फुगणार आहे बरं का, कारण तिने का नाही त्यात का नाही त्यात पुरण लय दिसतंय तो का.
पुरणाच्या पोळी चांगली लागत नाही ना. हो का, बघू शकता पण कसं आहे पुरण. हो का, हो का, दिसतंय का चॉकलेटी चॉकलेटी.
बरं चालतंय, कोणाच्यात पुरणपोळी नसल्या तर लगेच तुम्हाला पुरणपोळी पाठवतो मी.
या खायला.
या जेवाय सगळीजण मस्तपैकी, आहे का नाही?
हं.
असू द्या, आज आहे त्या बघ पुरणपोळ्या, त्यामुळे आज काय बरं वाटतंय वाईज थोडं बरं का.
मग काय काम नाही कारभारायला आज काय.
नाही आहे की पापड लाटायचं ते आज काम नाही तर चालतं का बसून शांत. तुम्हाला तुमचा दिवस आहे शांत आज दिवस, त्यामुळं आम्हाला काम आहेच की.
हो. मग काय.
हा कशी करते
उचकी आली हो.
बघा, पोळी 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 महत्वाची, पोळी महत्वाची. फुगली का पोळी? पोळी फुगा ना, पोळी फुगत नाही, नाही फुगत पोळी.
मग काय त्याला काय लगेच फुगत नाही आता बघत नाही.
हा बघा, अशा तुमच्या पोळ्या फुगतात का सांगा बरं का, का फुटते त्या पोळ्या?
हा का लागली फुगा का फुगली हा का फुगली बघा की फुगली आता.
पोळी कशी सगळी टाम टुम फुगली पाहिजे,
मग काय नाही ते मगाशी गॅस बंद केलाय ते हे केलता ना.
करपल खाली. <laughs> पोळी फुगवण्याच्या करपल म्हणलं तिला.
नाही फुगली की कसली फुगली. आता ह्या साईडला टाकल्या बघ कसं वर टमटम येते. हो का आता बघ.
पुरांजात झाले त्यात, त्यामुळे पोळी फुगली नाही.
पुराणा जास्त लागत बिना पुरणाच्या पोळीला काय नुसतं चपाती खाते का मग?
फुगती का बघायची थांबा.
नाही फुगली कशामुळं काय माहिती.
आज काय पोळी फुगली नाही बघा.
काय तर जादू केली असेल.
चुलीवरच पाहिजे होतं त्यावेळेस पोळी फुगली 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 बघू काय लागा आम्हाला तो बोलावती काय ग.
हा का फुगली थोडी फुगती. नाही थोडी फुगती
हा फुगली फुगली करून होय ग. चालतंय मग, कसं वाटतंय सांगा आणि या पुरणपोळ्या खायला.
मऊ झाली लुसलुस. हम्म.